राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावर राज्यसभेत देखील आज चर्चा सुरू झाली. चर्चेसाठी एकूण 16 तासांचा वेळ देण्यात आला आहे. नामनिर्देशित सदस्य सी. सदानंदन मास्टर यांनी हा प्रस्ताव मांडला. राष्ट्रपती मुर्मू यांनी त्यांच्या अभिभाषणात विकसित भारताच्या प्रवासाचा स्पष्ट आणि आत्मविश्वासपूर्ण दृष्टिकोन मांडलेला आहे, असं सदानंदन यांनी सांगितलं. गेल्या दशकात सरकारने 25 कोटी लोकांना गरिबीतून बाहेर काढलं आहे आणि आज सुमारे 95 कोटी भारतीयांना सामाजिक सुरक्षा कवच आहे, असं त्यांनी सांगितलं. भाजपच्या डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी या प्रस्तावाला अनुमोदन दिलं. राष्ट्रपतींच्या अभिभाषणात भारताच्या निरंतर विकासाचं प्रतिबिंब आहे, असं त्या म्हणाल्या. काँग्रेसचे दिग्विजय सिंग यांनी सरकार शेतकरी आणि कामगार विरोधी असल्याचा आरोप केला. डिजिटल व्यवस्थेमुळे सायबर फसवणूक आणि डेटा घोटाळे होऊ शकतात, असं तृणमूलच्या सागरिका घोष यांनी सांगितलं. देशातल्या प्रत्येक ग्रामीण कुटुंबाला